አይ नारायणगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीतील सर्व गावातील मुस्लिम समाज बांधवांनी सामंजस्य दाखवत धार्मिक ऐक्य टिकवण्यासाठी पुढाकार घेत गणेशोत्सव व ईद ए मिलाद हे दोन्ही सण एकाच दिवशी येत असल्याने कायदा सुव्यवस्थेची समस्या उद्भवू नये यासाठी ईद ए मिलाद मिरवणुकीची तारीख दोन दिवसांनी पुढे ढकलण्याचा निर्णय घेतला आहे नारायणगाव पोलीस स्टेशन येथे सहायक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांच्या उपस्थितीत मुस्लिम बांधवांसोबत झालेल्या विशेष बैठकीत हा निर्णय सर्वानुमते घेण्यात आला या बैठकीत नारायणगाव पोलीस स्टेशन स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार पोलीस शिपाई दत्ता ढेंबरे नारायणगाव सुन्नी मुस्लिम जमातचे अध्यक्ष एजा जत्तार निमगाव सामा जमात अध्यक्ष दादामिया पटेल शाही जामा मस्जिद नारायणगाव जमात अध्यक्ष सिद्दीक शेख वडगाव कांदळी जमात अध्यक्ष उस्मान पठाण आर्वी पिंपळगाव जमात अध्यक्ष फकीर मोहम्मद मोमिन ग्रामपंचायत सदस्य जुबेर अतार राजे नागरी पतसंस्थेचे अध्यक्ष जुबेर शेख युवा शक्ती फाउंडेशनचे अध्यक्ष अशपाक पटेल युवा नेते तौपसिक कुरेसी केजीएन फाउंडेशनचे रज्जा काजी रियाज मणिनार जावेद पटेल दानशीनामदार फारुख मोन सकले शेहबाज अतार मुनीर कुरेशी यांसह नारायणगाव पोलीस स्टेशन हद्दीतील नारायणगाव वारुळवाडी आरबी पिंपळगाव एडगाव वडगाव कांदळी निमगाव सावा गावातील ज्येष्ठ व तरुण सदस्य मुस्लिम बांधव उपस्थित होते ईद ए मिलाद दिनांक पाच सप्टेंबर रोजी साजरी होणार होती मात्र त्याच दिवशी गणेशोत्सव साजरा होत असल्यामुळे गणेश भक्तांच्या मिरवणुका आरती व इतर धार्मिक कार्यक्रमांमध्ये अडथळा निर्माण होऊ नये यासाठी मुस्लिम बांधवांनी उदारमत वाद दाखवत ईद ए मिलाद मिरवणुकीची तारीख गणेश विसर्जनानंतर दुसऱ्या दिवशी दिनांक सात सप्टेंबर रोजी करण्यास सहमती दर्शवली या निर्णयाचे उपस्थित सर्वांनी स्वागत केले यावेळी महाराष्ट्र शासनाच्या वतीने शासकीय कार्यालयांमध्ये शंभर दिवसांची कार्यालयीन सुधारणा विशेष मोहिमेत पुणे विभागात प्रथम क्रमांक पटकवल्याबद्दल उपस्थित मुस्लिम समाजाच्या वतीने साहेब पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांचे कौतुक करत शुभेच्छा देऊन सत्कार करण्यात आला ठिकाणी नारायणगाव पोलीस स्टेशन यांच्या वतीने आज आपला जो ईद ए मिलादचा आपला कार्यक्रम येणार आहे सण येणार आहे तर त्या सणाच्या अनुषंगाने आपल्या नारायणगाव ना पोलीस स्टेशन हद्दीतील सर्वच गावातील या ठिकाणी आपण मुस्लिम बांधवांची मिटिंग दरवर्षीप्रमाणे आयोजित केलेली आहे आणि दरवर्षी आपल्या नारायणगावमध्ये एक खूप चांगलं हिंदू मुस्लिम ऐक्याचं खूप चांगलं उदाहरण नारायणगाव मार्फत या ठिकाणी नेहमीच दिलं जातं त्याच्यामध्ये जसं मी यापूर्वी देखील सांगितलं होतं की बाबा आपलं नारायणगावची यात्रा असू द्या बऱ्याचशा गावांमध्ये आपला जो मधला आपला ह्यांचा हे आहे नाही हा गणपीर बाबांचा जो उत्सव असेल पुन्हा आपल्या येडगावचा जो पीर चांद बाबा मंदिराचा जो हे असेल तर प्रत्येक ठिकाणी खूप चांगलं उदाहरण दिलं जातं की बाबा त्या ठिकाणी हिंदू मुस्लिम ऐक्याचं बाबा हे दोन्ही समाजाचे लोक एकत्र येऊन खूप उत्साहामध्ये हे सण साजरे करत असतात खूप चांगल्या पद्धतीने साजरे करत असतात आणि आता हे माझं गणपतीचं तिसरं वर्ष आहे गणपती उत्सवाचं तर त्याच्यामध्ये मागील दोन वर्षामध्ये आपल्या प्रत्येक वेळी मला वाटते गणपतीमध्ये ईदचा सण या ठिकाणी आला होता आणि प्रत्येक वेळी बाबा पोलीस प्रशासनावरचा ताण कमी व्हावा आणि सामाजिक ऐक्य जपलं जावं सगळ्या समाजाचे लोक बाबा या ठिकाणी गोणी गोण्या गुनगाग राहतील कुठलाही कायदा सुस्थेत प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी आपल्या नारायणगाव मधल्या आणि आजूबाजूच्या सर्व गावातील मुस्लिम बांधवांकडून या ठिकाणी काही चांगले उपक्रम किंवा चांगला निर्णय या ठिकाणी घेतले जातात तर आज या ठिकाणी आपण ईद निमित्त पुन्हा एकदा सगळे एकत्र जमलेले आहोत तर मागच्या वर्षी देखील आणि त्याच्या मागच्या वर्षी देखील गणपतीचा विसर्जनाचा जो दिवस होता आणि ईदचा दिवस होता तर तो एकाच वेळी आल्यामुळं आपल्या नारायणगावमधील आणि ना आजूबाजूच्या सर्व गावातील मुस्लिम बांधवांनी या ठिकाणी ईदची जी मिरवणूक आहे ती गणपती विसर्जनानंतर या ठिकाणी या ठिकाणी त्यांनी खूप चांगला अशी हा निर्णय घेतला होता आणि त्याचं सर्व पुण्यातच नाही तर महाराष्ट्रात त्याचं अनुकरण केलं गेलं त्याचं कौतुक के केलं गेलं आणि पर्सनली मला एस पी साहेबांनी देखील त्याच्यामध्ये खूप ऍप्रिशिएट केलं की तुम्ही खूप चांगला निर्णय घेतला तुमचं बाबा कम्युनिकेशन सर्व बांधवांसोबत खूप चांगला आहे आणि निश्चित त्याचा तुम आपलं बघून बाकीच्या लोकांमध्ये आता अजून डीवायस साहेब मिटिंग लाल त्यावेळेस त्यांनी म्हटलेले की बाकीचे विचाराधीन आहेत विचाराधी असणं आणि निर्णय घेणं ह्याच्यामध्ये खूप फरक आहे तर आपले लोक नेहमीच बाबा सगळ्यात आधी निर्णय अजून बाकी कोणी डिक्लेअर केलेलं नाही किंवा त्यांचं होईल नाही होईल मला त्याबद्दल काही खात्री नाही परंतु आपल्या इथं जे बांधवांनी जो निर्णय घेतलाय तो मी या ठिकाणी यज भाई यांना विनंती करतो की त्यांनी जो काही या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे त्याबद्दल आपण या ठिकाणी माहिती द्यावी सर्वप्रथम मी साहेबांचे आभार मानतो त्यांनी गणेश विसर्जन आणि ईद नबी हे मागं पुढं एक दिवस आल्याने त्यांनी ही मीटिंग आयोजित केलेली आहे आणि या मिटिंगमध्ये त्यांनी आम्हाला एक विनंती केली का गणेश विसर्जन हे सहा तारखेला आहे आणि ईद मिलादुनबी पाच तारखेला आहे रस्त्यामध्ये मंडळ वगैरे असतात त्याच्यामुळं तुम्ही हे तुमचे जे ईद मिलादुन नबीचे धार्मिक कार्यक्रम आहे ते तुम्ही मशिदीत घेऊन ते जुलूसचा कार्यक्रम आहे तो तुम्ही एक दिवस गणपती विसर्जनाच्या नंतर घ्यावं आणि त्या बाबतीत आम्ही सर्वांची मिटिंग घेतली आणि मिटिंगमध्ये आम्ही असं हे जाहीर केलं म्हणजे निर्णय घेतला का आमच्या ज्या ईद मिलादून नबीचा जुलूस आहे हा आम्ही न घेता रविवारी तीन वाजता जुलूसचा कार्यक्रम घेऊ आणि त्यांना त्या आमच्या निर्णयाला आमच्या तरुण वर्गाने पण पाठिंबा दिला साहेब तर हे आपलं आहे ना तिसरं वर्ष आहे साहेब याच्या आधी पण पहिल्या वर्षी जेव्हा तुम्ही आम्हाला हे आव्हान केलं होतं बाबा गणपती आणि मिरवणूक ईद मिलाद नबी एकाच दिवशी आली त्यावेळी पण आम्ही तो निर्णय एक दिवस अगोदर घेतला आणि त्याच्यानंतर प्रत्येक जागी हे निर्णय झाले कायदा आणि सुव्यवस्था तर अतिरिक्त ताण प्रशासनावर पडू नये या प्रमाणिक हेतूने आम्ही हा निर्णय घेतलेला आहे आणि साहेब तुम्ही जे सांगितलं त्याबद्दल आम्ही तुम्हाला खूप आभार मानतो आणि जसं आम्ही आमच्या मान्य सरपंच साहेब बाबू ओपाटे यांनी एक मध्ये सांगितलं होतं का गणेश विसर्जन आणि ईद मिला ईद मिलादुन नबीचा जुलूस हा बिना पोलीस बंदोबस्त आम्ही या गावात ठेवू एवढा सलोख आणि एवढं चांगलं वातावरण नारंग गावात तर आम्ही हे शक्यता करण्याचा प्रयत्न करू साहेब आणि आम्ही आश्वासन देतो आमचा हा सण आम्ही गुन्हे गोविंद्यांनी आणि एकोप्याने साजरा करू जय हिंद जय महाराष्ट्र यावर्षी ईदे नबी पाच तारखेला आणि गणपती विसर्जनी सहा तारखेला हे दोन्ही सण एकत्र आल्यामुळे आमच्या नारंगा पोलीस स्टेशनच्या आरतीतील सर्व मुस्लिम समाजाने एकमताने जो निर्णय आहे की आमची जी पाच तारखेची ईदे मिलादुनबीची जी मिरवणूक आहे ती गणपती विसर्जन झाल्यानंतर सात तारखेला आम्ही करणार आहोत व या निर्णयात पूर्ण मुस्लिम समाज आमच्या समाजाच्या बरोबर आहे आणि मी लिहाच्या वतीने पण मी या निर्णयाबरोबर आहे असे सांगतो जय हिंद जय महाराज भाविक जयंती आणि पैगंबर जयंतीच्या सर्वप्रथम सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि पैगंबर जयंती ही आम्ही शांततेत आणि उत्साह साजरी करू आणि साहेबांचा साहेबांचे पण खूप खूप आभार धन्यवाद या ठिकाणी सर्व उपस्थित यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो की आपण सर्वजण या ठिकाणी आपला वेळात वेळ काढून आपण सर्वजण आलो माननीय ए पी ए महादेवजी शेलार साहेब यांचे मी या ठिकाणी अभिनंदन करतो की दोन तीन दिवस झाले त्यांच्यावरती फार ताण आहे आजूबाजूच्या परिसरामध्ये गणपती मंडळ असेल दहांडी झाली आता ईद मिलाखच्या कार्यक्रमाचं नियोजन त्यांनी या ठिकाणी केलं सगळ्या मंडळांनी त्यांना चांगल्या पद्धतीचं चा, सहकार्य केले आणि आपल्या सर्व समाजाने जे नारंगा स्टेशनच्या आधीमध्ये जेवढे पोलीस स्टेशनच्या आधीमध्ये जेवढे जेवढे गाव आहेत त्या सगळ्या गावांनी या ठिकाणी ठरवलं की पाच तारखेचा जो कार्यक्रम आहे धार्मिक तो आपण आपल्या मशिदीमध्ये आपल्या घरी आपण चांगल्या पद्धतीने तो करू आणि मिरवणुकीचा जो विषय राहिला तो मिरवणुकीचा विषय आपण सात तारखेला घेतला त्याबद्दल प्रथम तो आपण आपल्याबद्दल टाळ्या वाजवल्या पाहिजे की आपलं अभिनंदन केलं पाहिजे की आपण हा चांगला जो निर्णय तीन चार वर्ष झाले आपण हा निर्णय घेतोय चांगल्या अधिकारी आपल्याला या ठिकाणी लाभले याच्या आधी कधी आपल्याला पोलीस बंदोबाची आवश्यकता लागली नाही कारण की सगळे गुन्हे गोविंदाने चांगल्या पद्धतीने नारंगामध्ये एक उपाय राहावा यासाठी सगळेजण या ठिकाणी प्रयत्न करत असतात आणि याही पुढे आपण सगळे या ठिकाणी प्रयत्न करू ज्या वेळेस समाजासाठी योगदानाची वेळ येईल त्यावेळेस सगळा मुस्लिम समाज युवक असतील ज्येष्ठ असतील हे सगळे एकत्र येऊन हा चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम या ठिकाणी सादर करते पाच तारखेला चार मला वाटतं सहा तारखेला आपण आरोग्य शिबिर या ठिकाणी ठेवलेलं आहे चार तारखेला चार तारखेला आपण आरोग्य शिबिर ठेवलेलं आहे त्या आरोग्य शिबिरामध्ये सगळ्यांनी तुमच्या मार्फत मी हेच विनंती करेन की पैगंबर जयंतीनिमित्त जो आपण या ठिकाणी आरोग्य शिबिराचं जे आयोजन केलेलं आहे त्या आयोजनामध्ये सर्व धर्माचे सर्व लोकांनी त्याचा लाभ घ्यावा मोतीबिंदू असेल नेत्र तपासणी असेल दाब चेकअप असेल डायग्नॉस्टिक असेल किडनीचा विषय असेल हृदयविकार असेल ह्या सगळ्या तपासण्या ह्या आपण के जी एम ग्रुप असेल मुस्लिम जमात नारेंगाव असेल पोलीस स्टेशन असेल सगळ्यांच्या मार्फत आपण त्या ठिकाणी फ्री ऑफ कॉस्टमध्ये आपण त्या ठिकाणी सगळ्यात तपासण्या करणार आहोत आणि ज्यांना ज्यांना तिथे डिटेक्ट होईल त्यासाठी आपल्याला जी काही मदत करता येईल ती मदत आपण त्या पेशंटला करायचा आपण प्रयत्न करणार आहे माझ्याशी मागच्या माझ्या मिटीने सांगितलं की चांगले चांगले उपक्रम राबवले पाहिजे आज हा आमच्यासाठी सगळ्यात मोठा हा सण आहे पूर्ण देशामध्ये हा सण चांगल्या पद्धतीने साजरा होतो पैगंबर जयंती आमच्यासाठी फार महत्वाची आहे फार पवित्र दिवस आहे आणि ह्या दिवशी आपण हे चांगले जे उपक्रम करतोय सगळ्यांना घेऊन साहेब आपण यावेळेस करणार आहे आता मागच्या वेळेस सुद्धा आपण चांगले उपक्रम केले यावेळेसही चांगले उपक्रम आहेत यावेळेस युवक आहेत ज्येष्ठ आहेत सगळ्यांनी मिळून आपण स्टेज असेल किंवा चांगलं एक देखावा असेल तो देखावा असेल मिरवणूक असेल जेवणाचा कार्यक्रम असेल ह्या सगळ्या चांगल्या गोष्टी आम्ही चांगल्या पद्धतीने पार करू असं सगळ्यांच्या वतीने मी या ठिकाणी आपल्याला आश्वासन देतो आणि या ठिकाणी आपण सर्वजण या ठिकाणी आलात सगळ्यांचं मी या ठिकाणी या कार्यक्रमानिमित्त धन्यवाद व्यक्त करतो सगळे पत्रकार महोदयांचे या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो आणि सगळ्यांकडनं या ठिकाणी पोलीस स्टेशन असेल मुस्लिम जमात असेल पूर्ण जुन्नर तालुक्याच्या वतीने पुन्हा एकदा सगळ्यांना मोहम्मद पैगंबर येणाऱ्या जयंतीच्या आणि गणेश जयंतीच्या या ठिकाणी मी शुभेच्छा देतो आणि सगळ्या या ठिकाणी बोलायची संधी दिली त्याबद्दल आपण मी या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो